आपण जो जलजीवन मिशनच्या संदर्भात पाईप येऊन पडले, पाण्याची टाकी झाली आणि हा सगळा वापर झाला. आता परत आपल्याला पाणी मिळणे अपेक्षित होतं. विहिरीची कामही झालेली आहे, त्या ठिकाणी विहिरीला पाणी मुबलक लागलेलं आहे. परंतु काही तांत्रिक बाब, आता आपले सर्व सन्मान्य सदस्य पूर्ण बॉडी घेऊन मी त्या ऑफिसला गेलो होतो मागच्या 12 तारखेला आणि त्या ठिकाणी त्यांच्याशी सविस्तर अशी चर्चा केली. फक्त त्याचा फिल्ट्रेशन प्लांट जो आहे तो आपला ढासलेला आहे आणि ते हा MBRचा त्यांनी सांगितलं तुम्ही मिळवून द्या ग्रामपंचायतीने.
MBR.
आता त्यांनी सांगितलं डेप्युटी इंजिनियर त्यांनी आता लगेच आपण त्याच्यानंतर ती जागा मिळवण्यासाठी आपले ग्रामपंचायत सदस्य प्रमोद भाऊ आणि संजीव भालेराव यांना आपण पत्र देऊन बदनापूर BDO आणि तहसीलदारशी पत्रव्यवहार केला. लवकरच ती 2 गुंठे जागा मिळाली की तिथं ते टाकीचं काय म्हणतो BBR भाऊ
आपल्या गावकऱ्याचं म्हणणं योग्य आहे आणि त्या मताशी मी सहमत आहे. का आपल्या गावाला पाणी सोंग ठाण्यापासून आतापर्यंत का नाही आलं? त्याची खरोखर आपल्याला त्या पाण्याची गरज आहे. ते पाणी आल्याशिवाय आपल्या गावचा प्रश्न मिटणार नाही. पण त्यात काय झालं, आपलं तिकडं सोंग ठाण्याला विहिरीचं काम पूर्ण झालं, इकडं टाकीचं बी काम जवळपास आता वरच्या लेवलला आहे. शासनाला योजना करायची आपल्या गावाला म्हणून तिथं शाळेमध्ये ADP पुरी लाईन पडलेली. त्याच्यामध्ये थोडीशी विस्कळीत असा झाला होता, कारण की आपलं जे पहिलं फिल्टर प्लांट होतं, फिल्टर प्लांट बी त्या आपल्या सगळ्या बॉडीना असं ठरवलं की फिल्टर प्लांट आपल्याला एक गावात पाहिजे. त्यासाठी आपण तो फिल्टर प्लांट शाळेत घेतला आणि जो एक टाकीला जागा लागत असती तर त्याची उंची आणि लेवल ती डासला ग्रामपंचायत दायऱ्यांमध्ये येत होती.
शांत ठेवा माग.
तर आम्हाला 2 महिने ती जागा शोधायला लागली, ही जागा आहे कोणाची म्हणून सर. तर आता आम्ही एक 5-6 दिवसापूर्वी प्रमोद भाडराव, प्रमोद पडवळ आणि सुनील असे आपले 5-6 दूत, संजू भाडराव असे दूत आपले तिथे गेले, त्यांनी ती जागा शोधली. ती जागा आपली महाराष्ट्र शासनाची 315 गट नंबर याच्यात ती जागा निघली आणि तिथं आता आपण तहसीलदार आणि BDO दोघांनाही सुद्धा प्रस्ताव दिले. जर या सुट्ट्या नसत्या तर या 2-4 दिवसात आपल्याला ते पत्र मिळालं असतं. ते पत्र मिळतात, आपलं तिथं MBRचं काम चालू झालं तर आपल्याला जास्तीत जास्त 4 महिन्यामध्ये आपल्याला ते पाणी म्हणजे टाकीला जेवढा वेळ लागेल तिथं बांधायला, त्या टाकी झाल्याशिवाय आपल्या गावाला पाईपलाईन आणता येत नाही. सर्व गावकऱ्याच्या मनात असं आहे का फिल्टर प्लांट, ती टाकी, ती मोटर आपण नंतर बसू, पहिलं पाणी आणून सनी सरकारी आणून सोडू, अशी एक गावकऱ्याची भावना होती. पण आम्ही सगळेच्या सगळे त्या जलजीवनच्या ऑफिसला गेलो. त्या ऑफिसचं असं म्हणणं पडलं का ही MBR झाल्याशिवाय तुम्हाला पाणी देता येत नाही.
कारण की तिथं मोटर नाही. आपण जरी विहीर आपली कंप्लीट झाली तर आपलं जे जॅकवेल असतं ते जॅकवेल आपलं 200 मीटर आतमध्ये, ते 200 मीटर आतमध्ये असल्यामुळं ते जॅकवेल ते MDR झाल्याशिवाय ते टाका ना, कारण की आपल्याला जर विद्युत पंपाद्वारे जर पाणी असतं तर आपण ते केलं असतं, पण विद्युतद्वारे पाणी नाहीये, त्या पंपाद्वारे पाणी नाही, आपल्याला जॅकवेल मुळे पाणी आहे.
पुढे या, पुढे भरपूर जागा या इकडे. किती जागा आहे इथे या.
त्या ढासल्याच्या जागेचं कन्फर्म झालं का आपलं ते टाकीचं काम चालू होईल. जेवढा वेळ ते टाकी बांधायला लागेल तेवढाच वेळ आपल्याला पाणी यायला लागणार आहे फक्त. त्यामुळे थोडा यावर्षी निसर्गानेही आपल्याला साथ दिली नाही, तर त्याच्यामुळे मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतो की थोडं पाण्याला बी आपण सहकार्य करावं. आणि आपल्याला आता विहिरी अधिग्रहण करायचे आहे काही, तर त्या विहिरी अधिग्रहण करण्यासाठी शासन जो मोबदला देणार आहे ते आपल्याला मंडळ अधिकारी मार्फत आपल्याला ते सांगतील.
एक.